दिसा लागलेला आहे बालेकिल्ला मानत होते आता हा बालेकिल्ला कोणाचा आहे लोकांनी दाखवून दिलेला आहे या, या भागामध्ये बदल हे लोकांनी ठरवलेलं आहे कारण वीस वर्षामध्ये त्यांची फसवणूक झाली याच भागामध्ये इथले चौक संजय कोळीनी मालकाला विनंती केली होती की इथले आमचे मुलांना काम नाहीये मालक कुणाला तरी कामा लावा पण त्यांचंसुद्धा ऐकलं नाही हे आपलं दुर्दैव आहे त्या ह्या भागामध्ये सगळे आपल्याला माहिती आहे की हातावरचं पोट असणारे लोक जास्त आहेत आणि त्यांना कामाची गरज आहे आज आपण बघतोय मी वारंवार सांगतो आहे की त्यांनी छोटं तरी एखादं युनिट चालू केलं असतं तर आज त्यांना बोलायला जागा राहिली असती प्रत्येक एरियामध्ये लो, गेल्यानंतर लोकांची हीच मागणी आहे की हेनी काही केलं नाही आणि महेश कुठे काहीतरी करू शकेल ही भावना सगळ्याच्या मनामध्ये आहे कारण मी माझं आय टी पार्कला लेट जरी झालं असलं आता हिने दोन दोन वर्ष झाले वगैरे म्हणा लागलेत आपल्या सगळ्याला माहिती आहे की एक वर्षापूर्वी भूमिपूजन झालं आणि त्या भूमिपूजनच्या वेळेस पन्नास लाख रुपये खर्च केले पन्नास लाख रुपये डेव्हलपमेंट फंड आणि बांधकाम परमिशनला खर्च झाले दीड कोटी रुपये गा ग्रामदेवक सिद्धरामेश्वराला त्या कंपनीकडनं द्यायला लावले हे जर मला फसवायचंच असतं तर त्या दीड कोटीची नुसती इमारत जरी उभा केली असती तर सगळ्याला कळायला असतं की आय टी पार्कचं काम सुरू झालं आहे पण नुसतं फसवून आपल्याला मतं घ्यायची नाहीत यामध्ये आय टी पार्क आज उलट आपण जर पाहिलं महाराष्ट्रामधले बरेचसे आय टी पार्क आज सोल महाराष्ट्र सोडून बाहेर चाललेले आहेत खिंजेवाडेमधून सुद्धा जवळजवळ अठ्ठावीस ते तीस युनिट तिथून बाहेर गेलेले आपल्या सगळ्यांना माहिती आहे त्याचं कारण आहे की महाराष्ट्र शासनाने काही धोरण त्याच्या बाबतीचं आहे ते बदलण्याची गरज आहे कारण फॉरेन कंपनीमध्ये जे त्यांना हे मिळणार आहे त्याचे जे बेनिफिट्स मिळणार आहेत ह्या कंपन्या मोठमोठ्या मुट येत असताना त्यांना ते बेनिफिट कमी होत चाललं आहे आणि म्हणून महाराष्ट्रामध्ये कुठली आय टी नवीन येत नाही पण तरीसुद्धा अशा परिस्थितीतसुद्धा मी सगळ्यांना शब्द देतो की आम्ही आत गेल्यानंतर सगळे नियम आम्ही जे काय पोषक करता येतील ते करण्याचा प्रयत्न करू पुण्यामध्ये सुद्धा आय टी क्षेत्र का, का, का सुरू झालं तर त्यांनी पहिल्यांदा क्रिस्टोफर बेनिंजर नावाचं एका आर्किटेक्टला तिथं आणलं आणि बाणेर आणि हिंजेवाडी ह्या भागामध्ये आम्ही काय इन्फ्रास्ट्रक्चर करणार आहोत तो इन्फ्रास्ट्रक्चर त्यांनी दाखवला आणि लोकांना आवाहन केलं की आम्ही ह्या सगळ्या सुविधा करून देतोय तर तुम्ही या आणि त्यावेळी लोक कंपनी त्या ठिकाणी आलेली आहेत आणि त्यामुळं आता आपल्याला सुद्धा तशाच मोठ्या प्रमाणात करायची गरज आहे त्याच वेळी काहीतरी डेव्हलपमेंट होणार आहे नुसतं भूल थापा इलेक्शनला मारून चालणार नाही तुम्ही चार वेळा निवडून आला चार टर्ममध्ये काय केलं तुम्ही सांगा प्रत्येक इलेक्शनला तुम्ही सांगता दररोज पाणी देतो प्रत्येक इलेक्शनला सांगता गेल्या त्यांच्या अजेंडामध्ये सुद्धा आयटी पार्कचं त्यांनी टाकलेलं होतं तुम्ही काढून त्यांचा गेल्याचा जाहीरनामा बघा मग काय केलं प्रयत्न ते तरी सांगा ना एक सुद्धा प्रयत्न त्याच्यासाठी तुम्ही आय टी आणण्यासाठी केला नाही म्हणजे लोकांना खोटं बोलूनच मतं सुद्धा घेतला आता सुद्धा तुम्ही स्वतःची नाकर्तेपणा दुसऱ्यावर ढकलण्याचा ना प्रयत्न करता महेश कोटेने फसवलं म्हणून सांगता अरे तुम्ही काय केलं ते सांगा ना महेश कोटेची काय जबाबदारी नव्हती महेश कोटेला आजपर्यंत को निवडून दिलेलं नाही आहे त्यामुळं तुम्हाला निवडून दिलंय तुम्ही तुम्ही जबाबदारी घेतली आहे तुम्ही आमचं पालकत्व स्वीकारलं होतं या मतदारसंघाचं या पालकत्वामधून तुम्ही लोकांसाठी काय दिलंय हे तुम्ही सांगा ना आम्ही काय केलं त्याच्यापेक्षा आम्ही निवडून आल्यावर सांगू ना आम्ही काय केलं ते पाच वर्षानंतर आम्ही हिशोब देणारच आहे पण तुम्ही वीस वर्षाचा हिशोब द्या प्रभाग क्रमांक तीनचे प्रभाग क्रमांक तीनच्या लोकांना काय प्रभाग क्रमांक तीन चे लोकांना माहिती आहे की या भागातले काम मॅक्झिमम हे सुरेश पाटीलच्या माध्यमातून झालेले आहेत सुरेश पाटीलला सुद्धा मारून टाकण्याचा प्रयत्न झाला हे मी सांगत नाही स्वतः सुरेश पाटलांनी दोन दिवसापूर्वी सगळीकडे स्टेटमेंट घेऊन सांगितलेलं आहे इव्हन त्यांनी काल त्या चार पाच सभा घेतल्या आणि सगळीकडे त्यांनी सांगितलेलं आहे त्यामुळं लोक सुरेश पाटीलना चांगलं ओळखतात ते काम करणारं नगरसेवक म्हणून जशी त्यांची ही आहे तशीच ख्याती बाळू पाटलाची होती बाळू पाटील आज आमच्याबरोबर असते तर अजून चित्र वेगळं दिसलं असतं पण जरी असलं तर त्यांच्या रूपाने सुरेश पाटील पूर्ण त्यांच्यावर दबाव असताना सुद्धा सगळ्या दबाव बाजूला ठेवून ते आज उघडपणे माझं या ठिकाणी काम करत असताना आपल्याला पाहायला आहे आणि सुद्धा आता आपल्याला माहिती आहे की पण उघड आलेले आहेत त्यामुळे तीन नंबर प्रभागात कमीत कमी दहा हजारपेक्षा जास्त लीड आम्हाला मिळेल अशी खात्री मी या ठिकाणी देतो आहे